नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 22 मे, तर जाणून घेऊया आज दुपारनंतर जे आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान असतं. त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीपर्यंत जे आपल्याला सातारा, सांगली, डोबली, पुणे तसेच जे आपल्याला रत्नागिरी, कोल्हापूर, जत, राजापूर, निपाणी, सावंतवाडी, बेळगाव तसेच जे आपल्याला या भागामध्ये जे आपल्याला आज सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीपर्यंत जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मराठवाड्यातील जे आहे बीड, लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर तर या भागामध्ये जे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आज रात्रीपर्यंत जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, पालघर, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे आज दुपारनंतर जे आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. फक्त वाऱ्यांचा वेग, वारे वगैरे सुटतील, पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. फक्त कोकण भागामध्ये जे आपल्याला आज दुपारनंतर जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.